live Marathi प्रस्तुत परंपरा कोल्हापूरच्या गणेश मंडळांची. विशेष सहकार्य शिवसेना नगरसेविका सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय महेश उत्तम उत्तुरे, kolhapur.
कसबा बावड्यातील भारतवीर मित्रमंडळ या मंडळाला यावर्षी अडतीस वर्ष पूर्ण होत आहेत. हे मंडळ गणेशोत्सव साजरा करतंच, त्याचबरोबर सामाजिक उपक्रमही घेतं. या सामाजिक उपक्रमाबद्दल अधिक माहिती देत आहेत मंडळाचे सदस्य मानसिक जाधव.
गेल्या सदतीस वर्षापासून छोट्या मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेल्या या गणेशोत्सवाचं आज मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. कारण सुरुवातीच्या काळात गणेशोत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात कसबा बावड्यामध्ये होत नव्हता. गेल्या अनेक वर्षामध्ये आम्ही गणेशोत्सवाच्या माध्यमातून विविध सामाजिक प्रश्नांना हात घातलेला आहे. देशाच्या विषयी जे प्रश्न असतील त्याच्यावर समाज प्रबोधन करणारे देखावे आम्ही मांडलेले आहेत. तसेच आमच्या भारतवीर मित्र मंडळातर्फे ऐतिहासिक देखाव्यांना देखील आपण वेगळ्या रूपात मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. लोकांचा आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. एकीकडे डिजिटल डॉल्बी मोठ्या प्रमाणात वाजवले जात असते, पण आमच्या भारतवीर मित्र मंडळातर्फे आम्ही एक वेगळाच पायंडा पाडलेला आहे. आमच्या मंडळाचे स्वतःचे ढोल असल्यामुळं आम्ही आमच्या मंडळातर्फे पारंपरिक पद्धतीनं ढोल वादन करून हा गणेश उत्सवाचा मिरवणुकीचा कार्यक्रम करत असतो आणि याची दखल आम्हाला वेळोवेळी पोलीस प्रशासन घेत असतं. दरवर्षी याच चौकामध्ये आम्ही आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर आमच्या मंडळातर्फे करतो. मंडळातल्या आमच्या कार्यकर्त्यांचा रक्तदानाचा ग्रुप आहे, त्यामुळं गरजूंना रक्त देण्याचं काम आमच्या मंडळाचे कार्यकर्ते करत असतात. आमच्या मंडळातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम दरवर्षी हाती घेतला जातो. जिथं ग्राउंडवर असेल किंवा या परिसरात असेल, दत्त मंदिर परिसरात असेल तर आमच्या मंडळातर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. दीपोत्सव आपल्या पंचगंगा घाटावर मोठ्या प्रमाणात दीपोत्सव जो कार्यक्रम असतो त्याचं सुरुवात आमच्या भारत मित्रमंडळातर्फे झाली आणि आज लाखो लोक त्या दीपोत्सवासाठी येत असतात आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात हा उत्सव आम्ही पंचगंगा नदीच्या किनाऱ्यावर करत असतो. महिलांच्यासाठी विविध कार्यक्रम हाती घेत असताना महिलांचा सजीव देखावा, सत्तर महिला या स्टेजवर होत्या, युगनिर्माती राजमाता जिजाऊ. आणि आम्हाला अभिमान वाटतो की ह्या सगळ्या महिला आमच्या गल्लीमधील होत्या, गल्लीतील कलाकार होत्या, कोणत्याही बाहेरच्या आर्टिस्ट नव्हत्या. तर या ज्या महिला होत्या त्यांची घरगुती स्वतःची कामं करून त्या स्टेजवर आलेल्या होत्या. त्यांच्यासाठी गणेश उत्सवानंतर नवरात्रीचा आमचा फार मोठा दांडिया असतो आणि तो देखील याच चौकामध्ये आम्ही साजरा करत असतो. नवरात्र उत्सव, गणेश उत्सव याद्वारे आम्ही महिलांना देखील यामध्ये आघाडी देत असतो.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह सरदार जाधव, लाईव्ह मराठी, kolhapur.
सर्व गणेश भक्तांना
उत्तुरे परिवार व शिवसेनेच्या वतीने गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.